Hey guys, welcome to back my YouTube channel. तर आज हा आपला पहिला ब्लॉग आहे. तर हा ब्लॉग गणपतीचा असणार आहे. तर आज आमच्या मोठी मम्मीच्या घरी गणपती आहे 1.5 दिवसासाठी. तर बघूया आम्ही 1.5 दिवसात मस्ती काय करतो आणि कसं करतो ते तुम्हाला दाखवतो. आता आपण करूया मेकअप आणि मग भेटू नंतर. मी रेडी झालेली आहे, फक्त कानातलं घालायचे बाकी आहेत आणि मग आता आपण जाऊया मोठी मम्मीच्या घरी. रेडी झालेली आहे आणि आता मी चाललो मोठी मम्मीच्या घरी. ही बघा साची आणि हर्षाली. तर चलो आता मोठी मम्मीच्या घरी. हे झालं आमचा, ही पालक भाजी रेडी झाली, त्याच्यात पापड आणि बस एवढाच झाले आणि आलूवडी झाले.
आलूवडी.
आम्ही चाललो जानूंची इथं पाया पडायला. त्यांची इथं पण 5 दिवसाचे गणपती असतात. तर चला, डेकोरेशन बघा किती मस्त आहे आणि गणपती बाप्पा. आम्ही आणलो आमच्या राणी दिदीच्या घरी धरणाला, डुग्गूच्या घरी, राणी दिदीच्या नाही. बघा सर्व गँग. चलो पोचलो दिदींची तर. दिदीचं डेकोरेशन बघा.
परवा दिवशीपासून सुरू केला हा त्यांनी सगळे.
तू कसं? आम्ही चाललो घरी. दीदींची तर दर्शन घेतले एक बाप्पाचे. मॅचिंग घातले दोघी बी. कसं खातो ही बघा एकटीच, बघा बघा.
सर्वेश बघ.
सेशन चालू आहे. आम्ही चाललो रोहित दादांची तर पूर्ण गँग एकत्र. चलो. आलो रोहित दादांची तर. जेवायला बसलो. शर्ट आलेला आहे आमचा.
आम्ही कपडे चेंज केले.
आम्ही कपडे बिपडे चेंज केला. आता थोड्या वेळात आम्ही खेळायला बसू ते आणि तुम्हाला दाखव.
बघा, आम्ही पक्क्या जुगारी हर वर्षीच्या.
डुगू पण चालला आमचा डुगू.
इथे राहा.
Bye bye.
2 वाजता गोमा कन्या यांना हे सर्व आणून दिले मॅगडीचं आणि तो एक ओरिओ चार. ते झाले ना आमचे आता. हे बघा, सगळ्यांचा जरासा मूड ऑफ झालेला आहे, कारण की जातील ते एकदाच पैसे जातील सगळं.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची.
3 वाजता बघा आमचा काय चाललंय.
हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांदो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांदो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
ये सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान सोनिया.
गाईज, हा ब्लॉग आपण इथे सेंड करू. आता सकाळचे वाजले 5. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, जो विसर्जनचा असेल.
ऍक्च्युली तेव्हा लोकांची मॉर्निंग होता तेव्हा आमची गुड नाईट.
नाईट होत आहे. खूप मस्ती केले ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. चलो बाय. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.